नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आपणा सर्वांस नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकदम वेगळ्या पद्धतीने साबुदाण्याची मऊसूत अशी खिचडी दाखवणार आहे. हा रेग्युलर साबुदाणा आहे, बारीक साबुदाणा नाही. मंद आचेवर कढईमध्ये साबुदाणे गरम करून घेते. साबुदाणे गरम झालेले आहेत, तर आता गॅस बंद करून मी ते परातीमध्ये थंड करण्यासाठी ओतून घेते. थंड झालेले साबुदाणे एका पातेल्यात काढून घेते. साबुदाणे पाण्याने स्वच्छ धुवून घेते. साबुदाण्यांमधलं संपूर्ण पाणी काढून टाकलं आहे. हे साबुदाणे मी पाण्यात भिजवून एक तासासाठी ठेवणार आहे. एक तास झालेला आहे, तर झाकण उघडूया. साबुदाणा छान फुललेला आहे. प्रत्येक दाणा फुललेला आहे छानपैकी. प्रत्येक असा दाणा दाबून बघितल्यानंतर आपल्याला कळतं छानपैकी फुललेला आहे. साबुदाण्याच्या खिचडीसाठी अर्धा नारळ किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साखर चवीपुरती घेतलेली आहे, मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून त्याचा कूट घेतलेला आहे, पाच मीडियम साईज हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस मी घेणार आहे आणि फोडणीसाठी जिरं घेणार आहे. भिजलेले साबुदाणे परातीमध्ये ओतून घेत आहे. ह्या साबुदाण्यांमध्ये मी चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर घेत आहे, शेंगदाण्याचा कूट आणि कच्चं खोबरं आहे तेही त्याच्यामध्ये घालते.
कोथिंबीर बारीक चिरलेली आहे तीही त्याच्यामध्ये घालते आणि लिंबाचा रस आहे तोही त्याच्यामध्ये घालून घेते. सर्व साहित्य एकत्र करून घेते. सर्व साहित्य एकत्र करून झालेलं आहे. गॅस चालू करून मंद आचेवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये फोडणीसाठी जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे ती घातलेली आहे. मिरची चांगली भाजल्यावर ह्या फोडणीमध्ये साबुदाणे आणि इतर साहित्य आहे ते घालून व्यवस्थितरित्या परतून घेते. साबुदाण्याची खिचडी अधूनमधून परतावी लागते, कारण ही तळाला लागण्याची शक्यता जास्त असते. खमंग रुचकर स्वादिष्ट अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. त्याच्यावर मी खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं गार्निशिंगही केलेलं आहे. आपणही एकदा ही करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. धन्यवाद.